श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, खूप जण म्हणतात की आम्ही खूप सेवा करतो, पूजापाठ करतो, पण आमचे प्रश्न आणखी वाढतात, सुटायचा मार्गच मिळत नाही. का बरं असं होतं? तर आपले जन्माजन्मांतरीचे भोगे असतात. ज्याप्रमाणे आपण एखादा रुमाल आपल्याला सापडल्यानंतर तो स्वच्छ धुवून मग त्याचा वापर करतो, त्याचप्रमाणे आपण जेव्हा स्वामींकडे जातो त्यावेळेस आपण आपले खूप सारे दोष तिथे घेऊन जा गेलेलो असतो. ते पूर्ण दोष घालवण्यासाठी आपल्यावरचे संकट हे येत असतात. त्यावेळेस स्वामी महाराज आपल्याला खूप कठोर देखील बनवत असतात. माझा भक्त हा समर्थच असला पाहिजे असे स्वामींचे हे दृढ भाव असतात. त्यामुळे आपल्यावरती जे संकट ओढवलं जातं ते आपल्या चांगल्यासाठीच असतं हे समजून स्वामींची खूप मनापासून जो भक्ती करतो, स्वामींच्या चरणी टिकून राहतो, तोच खरा स्वामींच्या आशीर्वादाला प्राप्त होत असतो. त्यामुळे न डगमगता स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.